मानसपुजा का करावी? शरीराचे व्यायाम आधी करून शरीर मजबूत करत असतो, परंतु मन मात्र सर्वत्र बलहीन असताना दिसते. या मनाचा सर्वसाधारणतः कोणी विचार करताना दिसत नाही, परंतु सत्य हे आहे की जोपर्यंत मन मजबूत होत नाही तोपर्यंत जीवन सुदृढ होत नाही. मनाला मजबूत करण्यासाठी मनाला उभारी देणाऱ्या विचार, कल्पना, भावना यांची खतपाणी घालण्याची गरज असते. मानसपूजेत आपण देवाला अर्थात सद्गुरूंना त्या साऱ्या गोष्टी देतो जे वास्तविक आपल्याकडे नाही आणि आज रोजी आणता ही येत नाही, पण मनात आणता येतो आणि एकदा मनाने ते सारे धरले की जीवनातही मिळवता येतो. दुसरी गोष्ट, जे वस्तू अत्यंत मौल्यवान आहे अशा वस्तू देवाला अर्थात सद्गुरूंना अर्पण करणे म्हणजे त्यांना सांगणे आहे की देवा, या सर्वापेक्षाही तू माझ्यासाठी मौल्यवान आहेस, म्हणून हे सारे मी तुझ्या चरणी अर्पण करतो आणि तुलाच मागतो. पै नाथ, आता ऐसे करावे, तुझ्यात मी विरून जावे आणि फक्त तूच उरावे. सद्गुरूंची मानसपूजा कशी करावी? सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत सद्गुरू सोडून आपल्याला दुसरा ध्यास नसावा. लहान मुलं जसे आपली प्रत्येक गोष्ट आपल्या आईला सांगून करतो तसे आपली प्रत्येक गोष्ट सद्गुरूंना सांगून करायची सवय असावी. सद्गुरूची सचेतन मूर्ती मनश्चक्षू पुढे आणून मनात तिची पंचोपचार किंवा षोडशोपचार पूजा करावी. मानसपूजेमध्ये बाह्य पूजेतील सर्व उपचार म्हणजेच उत्तम वस्तू, फुले व नैवेद्य आपल्या कल्पनेने उत्तमोत्तम निर्माण करून मनातल्या मनात आणि अत्यंत शुद्ध व पवित्र भावनेने ते सद्गुरूंना अर्पण करावेत. पूजा आटोपल्यावर सद्गुरूंच्या सचेतन मूर्तीचे विसर्जन न करता तिला आपल्या हृदयात विश्रांती द्यावी. तुमच्याशिवाय मला दुसरे कोणी नाही अशा भावनेने अनन्य शरणागत होऊन मानसपूजा करावी. मानसपूजेच्या शेवटी आपल्या हृदयात सद्गुरूंची सचेतन मूर्ती स्थापन केल्यावर महाराज दिवसभर सतत आपल्या सानिध्य आहेत, आपल्याशी बोलत आहे, आपली प्रत्येक कृती ते पाहत आहेत, आपल्याला मार्गदर्शन करीत आहेत. आपली कृती बरोबर असली तरी ते अनुमोदन देत आहे, आपली कृती चुकीची असेल तर ते सांगत आहेत. अशा पक्का भाव म्हणजे मानसपूजा. ही भावना दिवसभर मनात धरून दिवसाचे सर्व व्यवहार सद्गुरूंना सांगून करवायचे अशी सवय लावून घेणे आवश्यक आहे. दिवसभरात काही मनाविरुद्ध झालं तर यात माझं काहीतरी कल्याणच सद्गुरू करीत आहेत असं वाटून घ्यावे. त्याने आपल्यातील दोषदर्शन होतं, मीपणा जातो. आपल्या देहाला काही त्रास होत असला तरी रामनाम घेणं चालू असावं, त्याने दुखण्याकडे लक्ष राहत नाही. हे रामनाम सद्गुरूंच्या कृपेने आपल्या तोंडी येतं, किंबहुना रामच त्याचं नाम घेतो हे सद्गुरूचं सांगणं संपूर्ण खरं आहे, हे आपण अनुभवतो.
मानसपूजेच्या शेवटी सद्गुरूंना आपण आपल्या हृदयात विश्रांती ग्रहण करण्यास आपण सांगतो. इतर पूजेसारखे मानसपूजेच्या शेवटी विसर्जन नाही तर विश्रांती आहे. म्हणजेच आपल्या इष्टदेवतेला आपण हृदयात स्थान ग्रहण करावे अशी विनंती करतो. यातच मानसपूजेची खरी मेख आहे. ज्या सद्गुरूला आपण हृदयात विश्रांती घेण्यास सांगतो त्यांना राहण्यास आपले हृदय पात्र आहे का याचा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे व तसेच वर्तन ठेवले पाहिजे. कारण आपल्या हृदयात प्रत्यक्ष आपले सद्गुरू विश्रांती घेत आहेत, म्हणजे त्यांना विश्रांतीतून जागे करेल किंवा त्यांना त्रास होईल असे वाईट विचार व आणि असे गैरवर्तन दिवसभर आपल्या हातून होता कामा नये. नाही का? थोडक्यात आपल्या हातून सद्गुरूंना वाईट वाटेल असे काही घडता कामा नये अशी एक वेगळीच जागरूकता आपल्या अंगी आली पाहिजे. आपल्या हातून तरी जर काही चुकीचं घडलं आणि ते लक्षात आलं तर त्याची क्षमा मागून पुन्हा असं न घडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मात्र तुमची सत्ता कायम माझ्यावर असू देत असा भाव असला पाहिजे. मी तुम्हाला शरण आहे, जे तुम्ही कराल ते मान्य आहे. जितके हृदय पवित्र, शांत आणि नामाने भरलेले तितके सद्गुरूंना तेथे राहण्यास आवडेल. ते आपल्या हृदयात विश्रांती घेत असताना आपण जर चुकीचे वागलो, दुसऱ्यांचे अंतःकरण दुखावणारे बोललो, नीती सोडून आचरण केले, परनिंदा केली, थोडक्यात षडरिपूच्या स्वाधीन झालो तर त्यांच्या विश्रांतीचा निश्चित धक्का लागेल. याचे सतत भान असणे याचे नाव खरी मानसपूजा. हे भान जर सतत ठेवले तर आपल्या देहच मंदिर बनेल. आणि असे वागू लागलो की आपला मीपणा आपोआप कमी होऊन सद्गुरूविषयीचे प्रेम वाढीस लागेल. अशी मानसपूजा ही दिवसाचे 24ही तास चालली पाहिजे. त्यामुळे दिवसभरात आपल्या हातून कोणतेही वाईट कृत्य होणार नाही व हळूहळू आपल्या वागणुकीत सुधारणा होईल. मानसपूजा स्वामी समर्थांची मानसपूजा करण्यासाठी नाही तर अनुभवण्यासाठी आहे. मानसपूजा म्हणजे काय तर बाह्य कर्मकांडाचे उपचार न करता मनाने सर्व समर्पणयुक्त केलेली देवतेची पूजा. आपल्या शिवमानसपूजा किंवा देवी मानसपूजा परिचित असेलच. अशीच मानसपूजा सद्गुरूंचीही करावी.